आपण जी पहिली साडी पाहिली ती जराची साडी होती, रेशम बाय रेशम असते, दोन टाईप मध्ये बनतात.
हम्म.
अजून तिसऱ्या टाईप मध्ये बनते कॉटन बाय कॉटन.
हम्म.
त्यांचा रेट एक लाखाच्या वर असतो. हे पूर्ण भरलेलं म्हटलं ना साड्या सगळ्या एक लाखाच्या वर असतात.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललोय शंभू? शंभू राजांना आमच्या इथे झोप. आणि आता आम्ही चाललोय शिर्डीला. मागे सूर्य असल्यामुळे जरा व्यवस्थित प्रकाश, सूर्य असल्यामुळे तुम्हाला चेहरा क्लिअर दिसत नसेल. चले शंभू, चालायचे का? हा शूया कुठे? शूया सन
स्टील बँक.
कुठेही आलं की सगळ्यात आधी आम्हाला गाडीची पेटपूजा करावी लागते, त्यामुळे आता इथे भरायचं आहे डिझेल. आणि तिची पेटपूजा होणार नाही तोपर्यंत आपल्याला गाडी चालवता येणार नाही. चलो भाई, सूरज आ चुका है या.
हा अजून ऊन आला की लावू आपण, सण आला नाही तोंडावर, मग लावू. झालं? हा मग चलो, मग लावू. हा.
सो चला, नाश्ता आलेला आहे आपला. हे सगळेजण यायला वेळ वाटतं, अजून जरा फ्रेश व्हायला गेले, तोपर्यंत चालू करूया. शंभू राजे म्हणे मी पापड खाणार आहे फक्त. घे.
हो हो शंभू, क्या बात है. हो हो, हे बघ किती छान आहे. है ना, क्यू आहे ना? हा ते नको टाकू बेटा मध्ये. हम्म, चुचू आहे.
तू सांगता.
तुझं कोणत्या कलरची सगळे कलर आहे बाबू?
कसा आहे तिकडे?
इकडे रॅबिट आहे.
हा रॅबिट आहे, रॅबिट.
ये मी दाखवते. इथे कसं बसलाय बघ तो. हे बघ, हे बघ, तिथे बसलाय. आवाज दे त्याला. नॅबिट, ए नॅबिट, हे इथे बसलाय तो. पाहिलं का? चला आले बापे, चला.
चला निघूया. काय खातोय तू?
छाप
शोप खातो? बस बस, साखर जास्त नको टाकू, बस, काही गरज नाहीये, बस. काय एवढी साखर काय खरं नाही. हत्ती बघा हत्ती.
कशी झोप खाल्ली.
चला आता आपलं खाणं पिणं झालेलं आहे. शंभूचं सगळं पक्षी वगैरे पाहून झालं. काजलबाईंची पण शो खाणून झालेली. आता चला निघूया पुढे. चला बसा पटापट,
चालवा चालवा तर तुला आहे, मला काही फक्त बसणार आहे.
मग बस पटापट चला. बांधू काय करतोय तू? केव्हा तर गाडीमध्ये कोंडून ठेवलंय त्याला, आता खाली उतराय. पळा पळा पळा, जा एक चक्कर मारून या, मारून या एक चक्कर. ऊन आहे तिकडे, चटका बसेल, येशील मागे परत. आला. ओ हो, काय चाललंय?
वडा रसा पचला आता.
वडा रस्सा पचून गेला. खायचा स्पीड जोरदार आहे तुमचा.
लागत नाही तर फक्त अंगाला म्हणून झालं.
हा,
भांडगे पाच राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित आहे.
इकडे कुठेच नाही.
अगं माझी भांडी हो का? चला, हे आहे जे आहे ना येवला वगैरे, हे सगळं पैठणीचं माहेरघर. मस्त मस्त पैठण्या मिळतात. आबोलीच्या लग्नात मी पण घेतली होती, महाराणी पैठणी होती माझी, जी रेड कलरची साडी नेसली होती की मी मेन लग्नाच्या दिवशी फंक्शनला ती. सो गाईस चला आता आपण जाऊयात पैठणीच्या कारखान्यात, पैठणी तयार कशी होते ते बघायला. चलो.
आम्ही आलेलो आहे आता साई कला पैठणी. आता आपण बघणार आहोत की पैठणी बनते कशी.
माय घेऊन देतोय ना तू
काजलसाठी आता आपण बनवायलाच आता ऑर्डर देणार.
बनायला टाकायला टाकली आहोत आपण, ऑर्डर देत आहोत अशा अशा कलर मध्ये, अशा अशा.
ऑर्डर.
हम्म.
ही आमची येवल्याची पैठणी आहे, अं, राजवस्त्र, आपण राजवस्त्र म्हणतो, महाराष्ट्राची शान म्हणते याला पैठणी.
हम्म. बरोबर.
हे पैठणी बनवायला साधारणतः सुरतची साडी जी असते ती साधारणतः चार दिवसात तयार होते.
हम्म. हम्म.
आणि जी साडी आहे म्हणजे ही याच्यानंतर चार चार हजारानंतर साधारणतः ती पुढची डिझाईन तयार होती ना, तिला साधारणतः एक महिना लागतो. जसं साडीचं प्राईस वाढून पन्नास हजारवाली, साठ हजार, सत्तर हजारवाली, त्यानुसार तिचं अं, वेळ लागतो, तेवढा वेळ लागतो, दोन महिने तीन महिने.
हम्म.
ही सगळ्यात महागडी साडी ऑल ओव्हर पैठणी म्हणतो आपण हिला. हिला बनवायला साधारणतः तीन चार महिन्याचा कालावधी लागतो ऑर्डरनुसार.
हम्म.
डिझाईन हार्ड वगैरे असन तर साधारणतः सात आठ महिन्याचा कालावधी लागतो.
हम्म. हम्म.
आणि यांचं इंचावर असं एक साधारणतः एक इंचाचे इंच शंभर रुपये इंचाने यांचा रेंज चालू होती अलग अलग डिझाईनची.
ओके.
याच्यात तुम्हाला म- मोर मोर बघायला भेटेल, पक्षी भेटल, अलग अलग पक्षी भेटेल, जंगल थीम, वाघ, सिंह, अं, वेल टाईपचं वेगळं डिझाईन आणि या कॉमन डिझाईनपेक्षा वेगळं डिझाईन्स आहे.
हम्म. बरोबर.
आणि रोजच्या रोज अकरा घंटे जरी बसले साधारणतः तीन चार घंटे, तीन चार इंच काम होतं, जास्त काम नाही होत याबद्दल याच्यामधले,
अकरा घंट्यामध्ये तीन ते चार इंच काम होतं फक्त.
फक्त बस जास्त काम नाही होत, तरी बनवायला वेळ लागतो. याचं मटेरियल आहे जे बँगलोरवरून येतं रॉ मटेरियल, पहिले व्हाईट असतं ते, त्यानंतर त्याचं कलरिंग आमच्या एवढं डाईंग होतं, एकदम डाईंग असतं.
हम्म. हम्म. ओके. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर याचं जो क जे मॅच होईल त्या मॅचनुसार त्याचं साडी तयार डिझाईन तयार होती आणि जरी टाकल्या जाते त्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर बरोबर. मग हे त्याचे वेगवेगळे कलर्स आहे.
वेगवेगळे कलर असतात. हे भरायला आपला तो चरखा टाईप राट असतो, त्याच्यावर भरल्या जातं ते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते एक एक धागा असा मोजून काढला जातो, एक एक धागा. फर्स्ट याला दोन ब्रेक असतात खाली, उजवी बाजूने परत डावी केली असलं तर एक एक धागा, एक एक डिझाईन, एक एक धागा काढून काढून यावं लागतं इकडं, परत या साईडला परत प्रेस करावं लागतं आणि परत अं, उ- डाव्या बाजूने परत उजव्या बाजूला यावं लागतं, परत तसंच प- दुसरा ब्रेक दाबावा लागला, ब्रेक दुसरा ब्रेक दाबावा लागला उजव्या बाजूचा.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे काम किचकट आहे तसं.
हँडलूम आहे ना, त्यामुळे
हँडलूम सगळं हँडलूम मशीन मशीनचे असताना त्याला असं हे जाळ अं, जाळा असतं असं या टाईपचं, याला जाळ याची फिनिशिंग होती पहिले.
बरोबर बरोबर.
हे क्लिअरिंग दोन्ही बाजू सारख्या असतात. मशीनच्या कसं दोन्ही बाजू सारख्या नसतात, त्या एक बाजू अं, दिसत नाही, एक बाजू फक्त सरळ ती दिस चांगली दिसते, उलटी बाजू सरळ नाही, म्हणजे सेम सेम मॅच नाही दिसत.
हम्म. हा, आलं लक्षात.
तसं याचे मॅच दिसतं दोन्ही बाजू, एक ओळखण्याची हे असं.
हा, समोरून दिसत. हम्म, हम्म. सोपं नाही आहे तसं काम.
साधारणतः याला शिकायला साधारणतः तीन चार महिने लागते हे काम शिकायला साडीला.
हम्म, हम्म.
आणि शिकणारे हे शिकलेले असतात हे याच्यामध्ये.
नाही, याला ट्रेन करा, ट्रेनिंग द्यावं लागतं. असंख्य डिझाईन आहे पैठणमध्ये, जसं वेगळ्या डिझाईन सगळं तयार होते. ही जरीमध्ये आहे. त्यानंतर इकडं इकडे
हम्म.
आपण जी पहिली साडी पाहिली ती जराची साडी होती, रेशम बाय रेशम असते, दोन टाईप मध्ये बनतात.
हम्म.
अजून तिसऱ्या टाईप मध्ये बनते कॉटन बाय कॉटन.
हम्म.
त्यांचा रेट एक लाखाच्या वर असतो. हे पूर्ण भरलेलं म्हटलं ना साड्या सगळ्या एक लाखाच्या वर असतात.
या.
हा, सगळ्या एक लाखाच्या वरती. डिझाईन पेपर असतात, स्केच असतं, हे स्केचिंग वाल्याला पैसे द्यावं लागतं परत. याचं पण रेट अलग असतो डिझाईन नुसार.
बरोबर. हा, आणि मग त्याच्यामध्ये आपण हे रंग भरतो.
हे रंग भरतो, अलग अलग रंग, अलग अलग डिझाईन, असंख्य डिझाईन्स आहे याच्यामध्ये.
ओके. असे कि किती मशीनरी आहे एकूण टोटल?
आमच्याकडे इकडं फिफ्टी लूम्स आहे, सगळे फिफ्टी लूम्स आहे, पन्नास लूम्स आहे.
पन्नास.
एक साडी
आणि हे साडीचं एक वैशिष्ट्य आहे, एकदा एकदा हे धागा एकदा फिट झाला तर हे धागा परत निघत नाही.
हम्म. हम्म.
हे धागा डबल लॉक सिस्टम मध्ये असतो, हे क्रॉसिंग मध्ये चालतंय. एकदा हा धागा एकदा आपल्या खालच्या ज्या तारा धागा असताना या वर येतात आणि वरच्या परत खाली जाते, क्रॉसिंग मध्ये विणला जातो.
हम्म.
नंतर एक तुम्ही कशाने काढशान धागा तर धागा निघणार नाही, परमनंट पीक असतो धागा.
निघणार नाही. ओके. याला काय म्हणतात? हे काय
याला याला अं, नाही,
रनर सारखं आहे ते.
विविंग बॉबिन
याला धोटं म्हणता याला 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 यंत्राला नाव आहे धोटं.
धोतर.
त्यानंतर ही कांडी असते, या कांडीवर हे जर भरलं जातं, या जराने हे याचं डिझाईन काढलं जातं.
बनत.
ही साडी आता संपत आलेली, त्यानंतर याचं क्लोजचं डिझाईन आहे लास्ट.
हम्म. हम्म. हा पदर शेवटचा.
हा शेवटचं पदराचं आहे, पदर झाला म्हणजे साडी संपली.
बरोबर.
याला काकडा म्हणता.
हम्म हम्म.
याच्यात असं मटेरियल भरलं जातं, जराचं मटेरियल.
हम्म हम्म हम्म.
पहिले सोनं चांदीमध्ये यायचं, आता नाही येत. आता तशी फिनिशिंग असते त्याची, पण हे सोनं चांदी नाही नसते. सगळं वर्कवर व्हॅल्यू आहे पैठणीचं. जसं वर्क येईन वर्कला डिमांड आहे.
बरोबर बरोबर.
ही साडी पाहिली ना, ती एक लाखाच्या पुढची आहे.
हा,
हो ना. ही साडी एक लाखाच्या वर.
हा, एक लाखाच्या पुढे.
बरोबर. आता मला पाहायचं आहे की हा कसा करतो कसं.
आता तो धोट्या ना इकडून कसा पळापळ करतो तो.
तर हे साडी संपत आलेली आहे, त्यामुळे क्लोज डिझाईन लास्ट.
हम्म.
इथं साडी, इथून साडी कापल्या जाणार.
हा हा हा.
घरी काय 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 करत घरी का घरी काय करत घरी काय काय जायला आता.
एक एक धागा हो तो तो ते सोबत.
हो. आता हे खालचं वर आणि वरचं खाली झालं ते असं हे केल्यावर
हम्म.
म्हणजे ते क्रॉसमध्ये एकदम तो धागा पक्का होतो.
हम्म.
असंच सांगितलं ना.
हो.
बारीक कलाकुसर आहे ती. तेव्हा ते पाठीमागचं जे आहे ना ते खाली गेलं, ते वरती आलं.
हो. हा, हे बघा तुम्ही आता, हे वर आहे की नाही? हा व्हाईट.
साधारणतः अशा या, या पैठणी एक जे मशीन असतं याच्यावर साधारणतः आठ माणसं काम करतात.
हम्म.
हे हे अं, हे जरी भरणारे एक माणूस, त्यानंतर याचा रंगणारा एक माणूस, परत हे मध्ये प्रॉब्लेम झाला काही साडीला त्याचा एक माणूस असतो. परत हे डिझाईन जे हे डिझाईन आहे आपण बनवतो स्केच, याला एक माणूस असतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर हे धागा संपला जॉईन करायचा आहे, जुन्याला नवं बनवायचं आहे, त्याला एक माणूस असतो. परत परत हे मशीन टाकणारा एक माणूस. साधारणतः आठ नऊ माणसाचं पो एक यंत्रावर काम भ- पोट भरतं साधारणतः.
एक एका साडीवर. बरोबर. मग यांना कसं म्हणजे रोजाने असतं का?
रोजाने असतं यांना. समजा हप्त्यामध्ये यांचं दोनशे रुपये इंच जर ठरलं असतं काम, यांचं साधारण साधारणतः आठ इंच जर झालं किंवा दहा इंच झालं तर त्यांना त्या हिशोबाने त्यांना पैसे द्यावे लागतं आठ दिवसाला.
हा. Okay okay. आपण आजपर्यंत पैठणी पाहत आलो पुष्कळ साऱ्या, पण त्या कशा बनतात हे पाहण्याचा कधी योग नव्हता आला. इथे प्रत्येक जो त्यांचा हा टेबल आहे, प्रत्येक टेबलवर वेगळी साडी आहे. ते सगळे कामगार सध्या जेवायला गेलेले आहेत. एका साडीला जवळजवळ सात ते आठ लोक काम करतात असं ते म्हणे.
असं पूर्ण अंगाभर साडीला चंद्र.
चंद्रकोर पैठणी चालली आहेत ना सध्या नवीन फॅशन मध्ये.
व्यवस्थित दाखव राधाला, सुंदर आहे बघ.
यांच्या ज्या कॉस्टिंग अशा सत्तावीस डिझायनर पल्लू आणि बॉडीमध्ये हे साधारण चाळीस हजाराच्या पुढे येतात.
याची काय प्राइस आहे? चाळीस.
आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.